एक धक्कादायक बातमी येते वादग्रस्त वक्तव्यासंदर्भातली. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. घाबरायला मी काय ब्राह्मण आहे का, असं वादग्रस्त विधान सामाजिक न्याय मंत्री दिलीप कांबळे यांनी केलेलं आहे. सार्वजनिक न्याय खात्यातली दलाली त्या संदर्भात हे वक्तव्य आहे. दिलीप कांबळेंचं हे वादग्रस्त वक्तव्य आहे. भाजपच्या गोटातनं त्यामुळे वादग्रस्त वक्तव्य येण्याची परंपरा ही कायमच राहिलेली आहे.
या राज्यातल्या दलालांची दलाली बंद झाल्यामुळे काही जण शासनाला बदनाम करण्यासाठी आंदोलनं करतात. काल झालं एवढा चांगला कार्यक्रम झाला, या राज्यातल्या या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम झाल्यानंतर काही जणांनी मागे म्हणे आम्ही निघून गेल्यावर घोषणा दिल्या. अरे हिंमत असेल तर माझ्या समोर घोषणा द्यायची आहे त्यांना, मुस्काट रंगवला असतं सगळं. मी बी दलित आहे, मी काय ब्राह्मण आहे का काय? तुम्ही राजकारण दलालांचं झालंय. हे सरकार सर्व प्रकारच्या दलालांच्या विरोधात आहे, म्हणून काही जणांची पोटं दुखा लागले.
निशांत भद्रेश्वर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. निशांत, हे वक्तव्य कधी झालंय, कुठे झालंय आणि कशा संदर्भात झालेलं आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या शासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा काल लातूरात पार पडला होता.
हम्म
या कार्यक्रमाला सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे, त्याच पद्धतीने पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर हेही उपस्थित होते.
हम्म
लातूरचे खासदार सुनील गायकवाड असतील आणि त्याच पद्धतीने उदगीरचे आमदार सुधाकर भालेराव हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
हम्म
या कार्यक्रमाच्या वेळेस राज्यातली जी सामाजिक न्याय विभागातली दलालांची दलाली बंद झाल्याने काही जण आंदोलन करत आहेत. मी गेल्यानंतर आंदोलन करतायत, घोषणाबाजी करतायत, मी यांना द्यायला काही ब्राह्मण नाही, असं वक्तव्य काल दिलीप कांबळे जे सामाजिक न्याय मंत्री न्याय राज्यमंत्री आहेत राज्याचे त्यांनी केलं आणि यामुळे या कार्यक्रमात एकच चर्चा सुरू झाली. मात्र ही वक्तव्य झाल्यानंतर पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी त्याची सारवासारव करताना सांगितलं की होळीचा सण आहे, त्याच्यामुळे मंत्री जे बोलले ते जास्त मनावर घेऊ नका असं सांगत त्यांनी तिथे हे सगळं प्रकरण जे आहे त्याची आवर्त घेण्याचाही प्रयत्न त्याच कार्यक्रमात केलेला दिसतोय.
हम्म हम्म
ज्ञानदा.
या संदर्भात दिलीप कांबळेंशी तुमचं काही बोलणं झालेलं होतं का या कार्यक्रमानंतर?
नाही.
ठीक आहे, त्यामुळे एक वादग्रस्त वक्तव्य या ठिकाणी दिलीप कांबळे यांनी या कार्यक्रमात केलेलं आहे. धन्यवाद निशांत, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण पुन्हा एकदा पाहूयात दिलीप कांबळे यांचं हे वक्तव्य नेमकं काय होतं.
या राज्यातल्या दलालांची दलाली बंद झाल्यामुळे काही जण शासनाला बदनाम करण्यासाठी आंदोलनं करतात. काल झालं एवढा चांगला कार्यक्रम झाला, या राज्यातल्या या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम झाल्यानंतर काही जणांनी मागे म्हणे आम्ही निघून गेल्यावर घोषणा दिल्या. अरे हिंमत असेल तर माझ्या समोर घोषणा द्यायची आहे त्यांना, मुस्काट रंगवला असतं सगळं. मी बी दलित आहे, मी काय ब्राह्मण आहे का काय?
तुम्ही राजकारण दलालांचं झालंय. हे सरकार सर्व प्रकारच्या दलालांच्या विरोधात आहे, म्हणून काही जणांची पोटं दुखा लागले.